आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
खानापूर तालुका खरेदी विक्री संघाला आमदार अनिल भाऊ बाबर यांचे नाव. सर्वसाधारण सभेत आमदार सुहास बाबर यांची घोषणा. खानापूर तालुका खरेदी विक्री संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा जय मल्टीपर्पज हॉलमध्ये उत्साहात पार पडली. यामध्ये संघाचे नामकरण आमदार अनिल भाऊ बाबर खानापूर तालुका खरेदी विक्री संघ करण्याचा ठराव एकमताने करण्यात आला. तालुक्यातील विकासासाठी विटात रेसिड्यू तपासणी आणि घाटमाथ्यावर द्राक्ष संशोधन ही प्रयोगशाळा लवकरच उभारण्याची घोषणा आमदार बाबर यांनी केली. खानापूर तालुका खरेदी विक्री संघाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. चेअरमन हेमंत बाबर अध्यक्षस्थानी होते. उपाध्यक्ष सदाशिव हसबे, देवदत्त राजोपाध्याय यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार म्हणाले, स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या पश्चात लोकांनी प्रचंड प्रेम केले. दोन पिढींवर असे प्रेम करणारी कदाचित महाराष्ट्रातली ही एकमेव पार्टी आहे. आज खरेदी विक्री संघाला नाव देत असताना आनंदही आहे आणि दुःखही आहे. ज्या शेतकऱ्यांनी स्वर्गीय आमदार यांच्यावर मनापासून प्रेम केले त्यांच्या ऋणांतून उतराई होणे कठीण आहे. स्वर्गीय अनिल भाऊंनी टेंभूचे पाणी आणून या भागाचे नंदनवन करण्याचे स्वप्न बघितले आणि प्रत्यक्षात आणले. इतके मोठे काम कदाचित आपल्या हातून होणार नाही, मात्र पाणी आल्यानंतर होणारा बदल लक्षात घेऊन मतदारसंघाच्या विकासाला चालना देण्यासाठी आवश्यक सुविधा उभारण्याचा प्रयत्न आपण निश्चितपणे करू, असे आमदार बाबर म्हणाले. प्रास्ताविक चेअरमन हेमंत बाबर यांनी केले. संघाला या आर्थिक वर्षात ब्याऐंशी लाख एकोणपन्नास हजार नफा झाला असून सभासदांना पंधरा टक्के लाभांश देणार असल्याचे चेअरमन बाबर यांनी जाहीर. आभार संचालक महेश घोरपडे यांनी मानले. रामचंद्र भिंगारदेवे यांनी सूत्रसंचालन केले. देवदत्त राजोपाध्याय आणि माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. माजी सभापती आनंदराव पाटील, भरत लेंगरे, विनोद गुळवणी, राजू मुल्ला, माजी पंचायत समिती सदस्य गणपतराव भोसले, कृष्णदेव शिंदे, संजय मोहिते, सयाजी घनवडे, नामदेव चव्हाण, गंगाधर लकडे, गजानन दिवटे, सुनील पाटील, माजी सभापती सुशांत देवकर उपस्थित होते. Star one news vartman प्रतिनिधी कीर्ती नायकवडे.
बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.